पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदुंग, पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदुंग, बोलतो पाषाणही तोची पांडुरंग, बोलतो पाषाणही तोची पांडुरंग, तोची पांडुरंग, पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदुंग.
नमस्कार, सुनीता सकपाल्स वर्ल्डमध्ये मी सुनीता तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करीत आहे. एकादशीच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. मला सो सॉरी, मला पोस्ट टाकायला खूप लेट झालेला आहे, कारण माझी तब्येतही ठीक नव्हती आणि गावावरून आल्यानंतर वेळही नाही मिळाला ऑफिसचं वगैरे काम असल्यामुळे. तर आज मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आम्ही सगळे आता निघालेलो आहोत विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाला. कोल्हापूरमध्येच नंदवाळ म्हणून गाव आहे आणि त्या गावामध्ये विठ्ठल रखुमाईचं प्राचीन असं मंदिर आहे आणि ते मंदिर प्रति पंढरपूर असं ओळखलं जातं, कारण जी मूर्ती जशी आहे पंढरपूरमध्ये तशीच हुबेहूब मूर्ती नंदवाळमध्ये आहे. आणि खूप दिवसापासून योग येत नव्हता मंदिरात जाण्यासाठी. आणि आमच्या घरी जे दूध आणून देतात दादा, तर ते त्या गावचे आहेत. तर नेहमी प्रत्येक एकादशीला ते मम्मी पप्पांना सांगतात की आज एकादशी आहे, दर्शनाला या. पण म्हणतात ना, जोपर्यंत देव आपल्याला, भगवंत आपल्याला बोलवत नाही त्याच्या दर्शनाला, तोपर्यंत तो योग कधीच येऊ शकत नाही. आणि आज नेमकं मी मुंबईवरून आलेली होती आणि ते दादा सांगितलं त्यांनी की आज एकादश आहे तर या तुम्ही. तर मम्मीला म्हटलं ते एवढ्या वेळेला बोलवतात आहेत, तर एकदा चल ना जाऊन येऊया आपण. मग काय, सगळ्यांना घेतलं, फक्त पप्पा घरी थांबले कारण स्नोला नेता येऊ शकत नव्हतं, त्याच्यामुळे स्नोसाठी एक कोणतरी घरी थांबावंच लागतं. मग पप्पा म्हणाले की तुम्ही जावा, मी काय नंतर त्यांच्यासोबत गाडीवरनं वगैरे कधी जाऊन येईन. मग आम्ही सगळे निघालो, एक रिक्षा केली. ते रिक्षावाले काका आहेत ते पण ओळखीचेच आहेत, जर कुठे जवळपास जायचं असेल तर त्यांनाच आम्ही बोलवतो. आणि रस्ता पण पाहू शकता किती छान वाटतंय, म्हणजे एवढं प्रसन्न वाटत होतं कारण आदल्या दिवशी पाऊस पण पडून गेला होता. आणि आता इथून टर्न घेतल्यानंतर हार्डली 1 किलोमीटर अंतरावरती फक्त मंदिर होतं. जाता जाता इथे एक आंब्याचं झाड लागलं, आंबा पडला होता, माझ्या अर्थने जाऊन आणला आंबा, तोही अतिशय गोड. आणि आता आम्ही फायनली तिथे पोचलेलो आहोत. आणि आता पाहू शकता सगळे म्हणजे छान वाटत होतं, सगळे सगळे सोबत होते. आणि गाव पण पाहू शकता तुम्ही, एकदम खेडेगाव आहे, पण एवढं सुंदर गाव होतं ना, जराही कुठे घाण नाही, कचरा नाही, खूप स्वच्छता त्या गावामध्ये सुद्धा आहे. मला फार आवडलं. आणि दर्शनानंतर आम्ही त्या दादांच्या घरीसुद्धा गेलो, तर तिथला पण आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवेन, खूप छान. आणि इथे गेट पाहू शकता, त्या गेटच्या तिथेच प्रति पंढरपूर असं लिहिलेलं आहे आणि समोरच मंदिर आहे. म्हणजे अगदी सोपं आहे, कुठे जास्त लांबही नाही जायचं आहे आपल्याला. हे पाहू शकता मंदिर आणि आजूबाजूचा परिसर बघा, खूप स्वच्छ आणि खूप छान प्रकारे त्या लोकांनी, गावातल्या लोकांनी सगळं केलेलं आहे. दर एकादशीला सकाळी खिचडी पण असते तिथे, लोकांना सगळ्यांना दिली जाते भाविकांना. आणि अर्थ आणि मुलांनी आम्ही सगळ्यांनीच हे जे लावतात देवाचं ते लावून घेतलं गंध वगैरे. आणि ही जी परंपरा आहे ती आपल्या मुलांना माहिती असणं गरजेचं आहे. मुलांनाही फार आवडतं, पण कसं होतं, आपण सांगितलं शिकवलं तर मुलांना पण कळतं एकादशी म्हणजे काय असते, कुठल्या देवाला जायचं असतं काय. आत्ताच्या पिढीला या गोष्टीची माहिती करून देणं फार गरजेचं आहे. आणि आता आतमध्ये मंदिरात एंट्री केल्यानंतर डाव्या बाजूलाच भव्य अशी रांगोळी काढली होती. रांगोळी अतिशय सुंदर काढलेली, म्हणजे गावाला सुद्धा एवढं छान प्रकारे लोकं करतात हे पाहून मला खूप छान वाटलं. आणि रांगोळी पाहू शकता तुम्ही, अगदी मन प्रसन्न झालं रांगोळी बघूनच. आणि त्यानंतर मंदिरामध्ये भजन वगैरे चालू होतं. ते दादा सांगत होते की भजन रात्रभर चालू असतं कंटिन्यू. आजकाल काय झालेलं आहे, मोबाईलच्या वगैरे नादामध्ये ना मुलं हे सगळं विसरत चाललेली आहेत आणि ह्या गोष्टी खरोखरच त्यांना सांगणं, समजून देणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून मग असं काय असेल ना तर मी मुलांना खास घेऊन जाते हे सगळं दाखवण्याकरिता. आणि भजनसुद्धा खूप छान बोलत होते. आता आपण मंदिरात एंट्री करतो आणि मंदिर तुम्ही पाहू शकता दगडाचं आहे पूर्ण. एंट्री केल्या केल्या एवढं प्रसन्न वाटलं आणि थंडावा आतमध्ये दगडाचं मंदिर असल्यामुळे ना खूप गारवा होता आतमध्ये. आणि हे जे खांब पाहू शकता तुम्ही, खांबसुद्धा दगडाचेच आहेत, त्यामुळे खूप प्रसन्न वाटलं हे सारं पाहून. आपली मराठी संस्कृती ही वारसा जपणारी आहे आणि आपली संस्कृती वारकरी संप्रदायाला धरून चालणारी आहे. माझ्या आत्याची मुलगी आहे, म्हणजेच माझी वहिनी सुजाता वहिनी, तिच्या सासूबाई ज्या आहेत ना त्या एवढं वय झालं आहे, जवळपास 85-90च्या दरम्यान असतील कमीत कमी त्यांचं वय, तर त्या अजून देखील पंढरपूरला एकादशीच्या दिवशी दर्शनाला विठू माऊलीच्या जातातच. हे असतं वारकरी संप्रदायाचं प्रेम. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
आजसुद्धा विठुरायाची गाणी ऐकली की मन अगदी प्रसन्न होऊन जातं. त्यामुळे अशीच कधी कधी विठू माऊलीची सुद्धा गाणी गुणगुणायला फार आवडतं, कारण आपला जो वारसा आहे ना तो आपण कधीच विसरून चालणार नाही. तोच आपल्या मुलांनासुद्धा आपण शिकवणं गरजेचं असतं. आणि आता दर्शनानंतर बाहेर आलो तर एवढी छान लुसलुशीत भाजी होती ना गवार, तर एवढी कवळी गवार होती, गावठी गवार आणि अतिशय कवळी. मम्मीला म्हटलं पहिली गवार घे, कारण मला गवार फार आवडते, त्यामुळे गवार घेतली. त्यानंतर राजगिऱ्याची भाजीसुद्धा होती, अगदी शेतातून काढून आणली आणि त्या बायका तिथे विकायला बसल्या होत्या. पाहू शकता भाजी, एवढी सुंदर भाजी पण होती ना, मग भाजीसुद्धा आम्ही घेतली. जी नाचणी मुंबईमध्ये 100 रुपये किलो मिळते ती तिथे फक्त 40 रुपये किलोने मला भेटली. आणि आता ते दूध घालायला येतात ते दादा आलेले आम्हाला न्यायला त्यांच्या घरी, तर त्यांच्या घरी गेलो. अगदी समोरच त्यांचं घर होतं, इथे ग्रामपंचायत आहे त्यांच्या घराच्या समोरच अगदी. आणि पाहू शकता किती स्वच्छता आणि रोडसुद्धा होता, त्याच्यामुळे काही त्रास नाही झाला. इथे दादांचं घर होतं, मग चहा वगैरे घरी त्यांच्या घेतला आम्ही जाऊन, कारण कसं असतं सारखं आपल्याला जायला मिळत नाही. आणि ते एवढ्या दिवसांपासून सगळ्यांना सांगत होते या या, तर जायचं राहत होतं, पण देवाच्या निमित्ताने आज त्यांच्या घरी गेलो. आणि दादांच्या घरचा गॅस सकाळी संपलेला होता, तर त्यांच्या मिसेसनी म्हणजे त्या वहिनींनी आमच्यासाठी चुलीवर चहा केला. ते पाहून तर मला अजूनच छान वाटलं, कारण गावाला गेल्यावर आहे ना अशा गोष्टी अनुभवणं खूप वेगळं असतं. आणि मला तर चुलीवरचं जेवण म्हणा, चुलीवर केलेला काही पदार्थ फार आवडतो आणि चहासुद्धा मस्त चुलीवरचा प्यायला मिळाला, त्यामुळे मन खूप प्रसन्न झालं. चहा वगैरे पिलो आणि वेळ होत होता, कारण पाऊस येईल असं जरासं वाटत होतं वातावरण, त्यामुळे मम्मीला म्हटलं आता निघूया. हा आहे त्यांच्या घराच्या मागचा परिसर. इथे अगोदर ती लोकं गाई वगैरे ठेवायची, म्हणजे गोठ्यासारखंच होतं, पण त्यानंतर तिथे बाजूच्या साईडला त्यांनी गोठ्यासारखं संपूर्ण करून घेतलं, का तर गाई म्हैसींना पाऊस वगैरे लागायला नको त्याच्यामुळे. आणि दादांचं पण घर आहे ना जुन्या काळातलं होतं, म्हणजे दगडाचं आतमध्ये सगळं होतं, दगडी वीट म्हणजे विटांचा प्रकारच नाही, दगडाचंच पूर्ण भिंती वगैरे होते आणि मातीच्या. खूप छान वाटलं. इथे दादा मला दाखवायला घेऊन आले की इथे समोर गोठा आहे आणि इथे गोठ्यामध्ये गाई म्हैशी बांधल्या जातात म्हणून. आणि पाहू शकता तुम्ही की किती छान वाटत आहे. अर्थ दीदी तर खूप खुश, गावाला गेल्या की त्यांना मस्तपैकी इथं तिथं बघायला तर आवडतंच. आणि त्यानंतर दादांनी सांगितलं की भीमाशंकर म्हणून इथे एक मंदिर आहे, तर तिथे जावा. मोठा तलाव हा दिसतोय तुम्हाला, तर इथे गाई म्हैशी वगैरे धुवायला आणतात. तर अतिशय मोठा तलाव होता पण तो, तर तिथे जाण्या इतका वेळ नव्हता आम्हाला, कारण घरी पण पोचायचं होतं. जवळपास 6 वाजून गेले होते आणि गावाला कसं होतं अंधार जरा लवकरच होतो, त्यामुळे मम्मी पण घाई करत होती. पण म्हटलं एवढं आलोय तर भीमाशंकरचं दर्शनसुद्धा करून जाऊ. तर ते मंदिरसुद्धा अतिशय छान होते आणि हा आजूबाजूचा परिसर तर अप्रतिम असा होता. पाहू शकता उन्हाळा आहे पण पूर्ण तलाव जो आहे तो पाण्याने भरलेला आहे. म्हैशी वगैरे मस्त पोहत होत्या, पाहू शकता तुम्ही तिथे एक एक म्हैस दिसते तिथे. आणि अतिशय छान वाटलं. आणि गारवा तर एवढा होता ना, कारण तलावजवळ ना, त्याच्यामुळे हवा जी येत होती ना ती एकदम गार हवा येत होती. आणि ह्या पायपा ज्या आहेत ना त्या कारखाना तिथे ह्याचा ऊसाचा कारखाना आहे, तर त्याच्यामुळे त्या पायपा ज्या आहेत त्या तिथे पाणी पुरवठा करतात. आणि मंदिर पाहू शकता भीमाशंकरचं किती सुंदर आहे. आजूबाजूचा परिसर तेवढाच शांत आणि लोक येत होते दर्शनासाठी, म्हणजे फोर व्हीलर वगैरे पण घेऊन तिथे 2 फोर व्हीलर पण होत्या, बाईकवरती पण लोक यायचे. आणि ज्या वेळेला असं काही असेल ना म्हणजे देवाचं वगैरे, तर तिथे जेवणही मोठ्या प्रमाणात केलं जातं. कारण आतमध्ये मी पाहिलं जवळपास एका वेळेला 1000-2000 माणसं जेवतील एवढी मोठी मोठी टोपं तिथे जेवणाची होती. आणि पाहू शकता की खूप आतमधला पण परिसर खूप छान आहे. आणि मला वाटलं इथेच मंदिर संपते, पण नाही, इथे खाली आतमध्ये उतरून जायचं होतं. इथे गणपती बाप्पाची मूर्ती होती, पूर्ण दगडाची मूर्ती होती, खूप छान. आणि असं आपण बघतो की त्याला कलर वगैरे असतो, पण ही काळ्या पाषाणातली मूर्ती होती, त्यामुळे मन अगदी प्रसन्न झालं पाहून. आणि इथून जेव्हा खाली उतरलो तेव्हा खालती मग पिंडसुद्धा होती शंकराची. आणि अतिशय छान वाटलं मंदिर पाहू शकताय. ॲक्च्युली असं फोटो वगैरे व्हिडिओ काढणं चुकीचं आहे, पण तुम्हा सगळ्यांनासुद्धा ह्या दर्शन व्हावं एवढीच इच्छा होती, त्यामुळे मग मी व्हिडिओ छोटासा का होईना पण म्हटलं काढावं. खूप छान वाटत होतं, पाहू शकता. आणि ही पिंडसुद्धा पुरातन काळातलीच आहे आणि खूप मन प्रसन्न झालं. इथे अभिषेक वगैरे पण केले जातात. सगळ्यांनी छान पाया पडलो आम्ही. आणि मम्मीला म्हटलं आता उरक, कारण बाहेर वातावरण पावसासारखं झालं होतं आणि अतिशय गार हवा पण सुटलेली होती. म्हटलं पप्पा परत काळजी करत राहतील की आम्ही लोक कसे येतोय म्हणून. त्यामुळे दर्शन आटोपलं आणि पटापट आपलं जाऊन रिक्षात बसा म्हणून सांगितलं. ते रिक्षावाले काका पण खूप व्यवस्थित आम्हाला नेऊन सोडतात सगळे, म्हणजे काही असू देत लगेच येतात. आणि तिथल्या तिथे मग बरं पडतं मग, कारण कुठे लांब जायचं म्हटलं ना, म्हणजे इवन ज्योतिबाला जरी आम्हाला जायचं असेल आमच्या घरापासून तरी त्या काकांच्या आम्ही रिक्षाच घेऊन जातो, कारण ते बरं पडतं. सकाळी 8 वाजता गेलो की 11 साडेअकरापर्यंत घरी जेवायला आम्ही पोचतो ज्योतिबाचं दर्शन घेऊन. ज्योतिबाचं पण आणि महालक्ष्मीचं पण जसं जमेल त्याप्रमाणे आम्ही नेहमी करत असतो.
तर आता निघालेलो आहोत आणि आता घरी पोचताना पण वातावरण छान, म्हणजे हवा येत होती, असं वाटत होतं आज पाऊस तर नक्कीच येणार आहे. पप्पांना फोन करून सांगितलं की आम्ही निघालो आहे म्हणून, म्हणजे त्यांनाही काळजी नको, ते परत काळजी करत राहतात की बाबा पाऊस यायचं हे झालं आहे. गावच्या साईडला कसं होतं की पाऊस वगैरे आला की विजा पण चमकतात. आणि आता पाहू शकतो मी काळोख व्हायला लागलेला आहे आणि आम्ही घरी पोचलो. आता घरी पोचल्यानंतर मग मुलांना भूक तर लागली होती, मग म्हणलं बहिणीला पटापट आता काहीतरी जेवायला करू. आणि मस्तपैकी मुलांनी तर खूप एन्जॉय केला, तुम्ही पाहिलंच. आणि मंदिर तुम्हाला खास कसं वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्लॉगसुद्धा. आणि स्नो पाहू शकता इथे सगळ्यांची वाट पाहत बसलेली बिचारी. तर स्नो तर माझे खूप खूप छान आहे आणि खूप समजूतदार आहे स्नो. प्राणी असलं तरी म्हणतात ना, आपण जीव लावला की प्राणी आपल्यासारखे आपल्यातलेच होऊन जातात ॲक्च्युली ते. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन छान छान व्हिडिओसह आणि नवीन छान छान व्लॉगसह. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.